राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम दादा कोते यांना संधी
मिळालीच पाहिजे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. इच्छुक उमेदवारांना या निवडणुकीसाठी 10 ते 17 मार्च ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची मुदत असणार आहे. तर 27 मार्च रोजी विधान परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवारांसमोर एका जागेसाठी दोन तगड्या नावांचा पर्याय उपलब्ध असल्याची चर्चा आहे. यातील एक शिर्डीचे संग्राम कोते यांचं नाव देखील आघाडीवर आहे. कोते यांची जमेची बाजू म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रमक व आंदोलक चेहरा आहेत. ते राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व युवकांचे प्रदेश अध्यक्ष राहिलेले असल्यानं शिर्डीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी साईबाबांच्या मध्यान्ह आरती दरम्यान पवित्र गुरुस्थानी प्रदक्षिणा करत बाबांना संग्राम कोते यांच्यासाठी साकडं घातलंय. विधान परिषदेसाठी या निवडणुकीसाठी भाजप 3, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष 1 आणि एकनाथ शिंदे शिवसेना 1 असाच फॉर्म्युला असणार आहे. पण या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला येत असलेल्या एका जागेसाठी 100हून अधिक जण इच्छुक असून त्यांनी गल्ली ते मंत्रालयापर्यंत जोरदार फिल्डिंगही लावतायत. अशातच आता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट साई दरबारी प्रदक्षिणा करत कोते यांची विधान परिषद वर्णी लागण्याची बाबांच्या चरणी धाव घेतलीय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगर अध्यक्ष निलेश दादा कोते, अमित शेळके, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, अनिल कोते, राहुल फुंदे, लकी ठाकूर, राकेश भोकरे, गंगाधर वाघ, राजेंद्र गोंदकर, निलेश सुरडकर, आकाश कोते, संजय उगले, आर्तिक राठोड, दीपक वाघ, मंगेश उगले, सागर तवासे, अंकुश राठोड, राजेंद्र वाघ, लक्ष्मण झाडे, मुकेश चौधरी, संजीव शाह, अमोल सुपेकर, सुशांत अवताडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी, शिर्डीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने आम्ही या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरात जाऊन साईबाबांना एक प्रार्थना केली, एक साकडं घातलं की शिर्डीचे जे भूमिपुत्र आहेत आणि ज्यांनी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपदी तसेच युवकच्या प्रदेशाध्यक्षपदी काम केलेलं आहे आणि हे काम खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्रभर केलं, असे आमचे सर्व युवकांचे नेते माननीय संग्रामदादा कोते पाटील यांना विधान परिषदमध्ये संधी मिळावी यासाठी आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा, या शिर्डी गावाचा एक सुपुत्र या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या कष्टावरती एक संघटन उभं केलं. सबंध महाराष्ट्रभर युवक व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी नेहमीच अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील केले. शिष्यवृत्तीचे प्रश्न असतील विद्यार्थ्यांचे, तसेच अनेक युवकांचे प्रश्न असतील, या युवकांनी मार्गी लावले. आणि निश्चितच या युवकाला कुठेतरी एवढं कष्ट घेतल्यानंतर, संघटनामध्ये चांगलं काम केल्यानंतर अशा व्यक्तीला आमदारकीची संधी मिळाली पाहिजे असे आमच्या सर्व युवकांचं म्हणणं आहे. आपण ज्यावेळेस पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करतो व त्याचं फळ आपल्याला एखाद्या पदाच्या निमित्ताने मिळतं, तर त्याने निश्चितच त्या व्यक्तीचा पण आणि जे युवक जे काम करतात त्यांचा पण उत्साह या ठिकाणी पक्षामध्ये एखाद्या संघटनेमध्ये काम करण्याचा वाढतो असं आमच्यासारख्या युवकांना वाटतं. आम्ही या निमित्तानं बाबांना प्रार्थना केली की बाबा, हे संग्राम कोते पाटील यांनी कष्ट घेतलेलेच आहे आणि हे आपले शिर्डी गावचे पुत्र आहेत, तर यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि आम्ही तसेच सर्व पदाधिकारी, माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील विनंती करणार आहोत की आपण संग्रामदादा कोते पाटील यांना ही संधी मिळावी व शिर्डीला या निमित्ताने एक युवक आमदार मिळावा असे आमची विनंती राहणार आहे.
आज श्री साईनाथ प्रभूंच्या चरणी आम्ही माननीय संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांच्यासाठी विधान परिषदेवर त्यांची निवड व्हावी यासाठी आम्ही बाबांना विनंती केलेली आहे. बाबांना आम्ही एकच म्हटलो की शिर्डीचा भूमिपुत्र आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व राष्ट्रवादी युवक काँग्रेस या दोन्ही प्रदेशाध्यक्षपदी ज्यांनी संपूर्ण राज्यात जवळपास 3.5 लाख किलोमीटर दौरा केला, जवळपास 7 ते 8 वेळेस राज्याचा दौरा केला, अशा एका पदाधिकाऱ्याला, अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे. याबाबत आम्ही दादांना पण विनंती करणार. आज आम्ही बाबांना साकडं घातलेलं आहे. बाबांचा आशीर्वाद घेऊन आता येत्या 2 दिवसात आम्ही दादांची वेळ घेऊन, अर्थसंकल्प दादांचा चालू झालेला आहे आज, तर 2 दिवसात दादांना जसा वेळ भेटेल तसे दादांची वेळ घेऊन आम्ही दादांना पण ही विनंती करणार आहोत. आणि शिर्डीचा भूमिपुत्र म्हणून नव्हे पण महाराष्ट्रात ज्यांनी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जो संघटनेच्या मार्फत माध्यमातून पोहोचलेला आहे त्या व्यक्तीला तुम्ही संधी दिली पाहिजे, जेणेकरून युवकांचे प्रश्न चांगल्या चांगल्या पद्धतीनं ते मांडू शकतात विधान परिषदेत आणि त्या प्रश्नाला वाचा फोडून ते निकाली काढू शकतात, अशी आम्ही दादांना विनंती करणार आहोत. तरी मी साईचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो की संग्राम शिवाजीराव कोते पाटील यांना आमदारकीची संधी मिळो, हीच साईचरणी आम्ही प्रार्थना करतो.
चे भूमिपुत्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष संग्राम दादा कोते यांची विधान परिषदेच्या जे आमदारकीची हे असते स्पर्धा, त्या स्पर्धेसंदर्भात त्यांची वर्णी लागण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. खरं तर मीडियाच्या माध्यमातून त्यांचं नाव देखील अग्रभागी आहे असे समजलं आहे. त्याच्यामुळं सद्गुरू साहेबांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की आमच्या शिर्डीच्या भूमिपुत्राला या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे, कारण की त्यांचं आज काम बघितलं तर सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनाच्या माध्यमातून, त्याचबरोबर युवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आणि विद्यार्थी काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी भरघोस असं काम पक्ष संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच्यामुळे मला आमचे पक्षप्रमुख सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे या ठिकाणी मागणी करायची आहे की जो माणूस सातत्यानं पक्ष संघटनेकरता आपला वेळ पैसा आणि आरोग्य खर्ची करतोय, अशासाठी आपण निश्चितच या ठिकाणी विचार करावा अशी माझी आग्रही भूमिका राहील. आणि संग्राम कोतेंना या ठिकाणी विधान परिषदेवर वर्णी लागली पाहिजे असं आम्हा सर्व युवकांना वाटतं. आमच्याबरोबर अनेक आमचे पंचक्रोशीतले युवक आहेत की जेणेकरून राजकारणाची दिशा खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारे ठरवायची असेल तर त्यांना संधी मिळाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. सर्व शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमचं बाबांचं गुरुस्थान आहे, ज्या ठिकाणी बाबा प्रथम प्रकट झाले अशा ठिकाणी प्रदक्षिणा मारून या ठिकाणी आम्ही बाबांना साकडं घालत आहोत आणि खऱ्या अर्थानं बाबा आमची मागणी मान्य करतील असे आम्हाला वाटतं आणि ही मागणी निश्चितच अजितदादा पवार देखील मान्य करतील अशी आमची या ठिकाणी आग्रही भूमिका राहील.
आज या ठिकाणी शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस व शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने आमचे नेते संग्रामदादा कोते यांची विधान परिषदेवर निवड व्हावी यासाठी आम्ही सर्वजण साईबाबांना साकडे घालण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो. संग्रामदादांना जर विधान परिषदेवर संधी दिली तर शिर्डीचे राजकीय वैभव नक्कीच उंचावेल यासाठी व तसेच शिर्डीच्या विकासाला हातभार लागावा यासाठी प्रत्येक तरुणाच्या मनाची इच्छा आहे की संग्रामदादा यांना संधी द्यावी. एवढे.